पाहताय शिंदखेडा टी टीव्ही न्यूज जे सत्य तीच बातमी एडी फाउंडेशनच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा पुणे येथे संपन्न झाला शिंदखेडा येथील ज्येष्ठ पत्रकार यादवराव सावंत यांना भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम राष्ट्रीय आदर्श पत्रकार पुरस्कारानं शाल पुष्पगुच्छ मेडल सन्मानचिन्ह सन्मानपत्र देऊन सहाय्यक आयुक्त महानगरपालिका पुणे वैशाली चव्हाण यांच्या हस्ते सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आलंय सदर पुरस्कार महाराष्ट्र राज्यातील विविध स्तरासह सहा ज्येष्ठ पत्रकारांना देऊन उत्तर महाराष्ट्रातून एकमेव निवडीत यादवराव सावंत यांचा समावेश होता या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर नितीन वाघमोडे आयकर आयुक्त पुणे हे होते तर ॲडव्होकेट असीम सरोदे मुंबई उच्च न्यायालयातील कायदे तज्ज्ञ यांचं प्रमुख मार्गदर्शन लाभलं यावेळी विशेष उपस्थिती मान्य श्री अनिल भीमराव जाहीर तनिष्का फाउंडेशन महाराष्ट्र राज्य पुणे हरिभक्त पारायण तुकाराम बाबा महाराज मठाधिपती संत बागडे बाबा आश्रम संख उपस्थिती होती विशेष आकर्षण म्हणून वैशाली मार्तंड चव्हाण सहाय्यक आयुक्त महानगरपालिका राम मांडुरके साहेब पोलीस आयुक्त पुणे ममता भोई खानदेशी अभिनेत्री श्वेता परदेशी मिसेस इंडिया इंटरनॅशनल मॉडेल प्राजक्ता रिल स्टार फेम आदी खास उपस्थित होते या सोहळ्यासाठी एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्याध्यक्ष अशोक गोरड कार्याध्यक्ष महादेव महानूर आणि पदाधिकारी उपस्थित होते सदर सोहळा सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गदी माडगुळकर नाट्यगृह आकुर्डी स्टेशन पिंपरी चिंचवड पुणे येथे शानदार संपन्न झाला येथील ज्येष्ठ पत्रकार या सावंत यांना पुरस्कार प्रदान झाल्यानंतर अभिनंदन आणि शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे पहिल्यांदा आभार मानते कारण की प्रत्येक चढण सरांनी मग अशी सांगितलं तुम्ही समाजाचे देणं लागता समाजासाठी तुम्ही काहीतरी करावं आणि त्यातूनच हा पुरस्कार तरी मिळत असतो आणि एक आहे की आपल्या समाजामध्ये ना पुढे चाललेल्या माणसाला मागं कसं ओढता येईल ही समाजाची प्रवृत्ती आजही समाजामध्ये आहे पण मला तसं न करता मी माझी थोडक्यात ओळख करून देते मी वैशाली मार्तंड चव्हाण मी एक अनात आहे माझी पार्श्वभूमी अशी आहे की मी लहान असताना दोन वर्षाची माझे आई वडील ऍक्सिडेंटमध्ये गेले नंतर मी ॲक्सिडेंटमध्ये आई वडील गेल्यानंतर मी एका अनाथ आश्रमामध्ये वावरलेली मुलगी आहे आणि सांगायचं वैशिष्ट्य असं की नशिबाने मी दोन हजार दहामध्ये पास आऊट झाले आणि दोन हजार दहाला मी पुणे बोर्डात महाराष्ट्र पुणे बोर्डात मी दहावीमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के मार्क घेऊन मी पुणे बोर्डात पडले आहे आणि सांगाय टक्के मार्क घेऊन पुणे बोर्डात पहिली आहे आणि माझे तसे पार्श्वभूमी म्हणजे मी एक वकील पण आहे या नात्याने सांगते मी वकील पण आहे आणि आता सध्या मी सहाय्यक उपायुक्त म्हणून कार्यरत आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी दोन हजार आखरा साली आ, मी रायफल शूटर पंचवीस मीटर रॅपिड याच्यामध्ये गोल्ड मेडलिस्ट आहे तायकांडो मी गोल्ड मेडलिस्ट आहे आणि मी स्वतः एक उत्कृष्ट अशी कवयित्री आहे आणि दुसरं म्हणजे सांगायचं एकच आहे माला था था, की मला फक्त एकच मुलींना सांगायचंय की तुमची परिस्थिती बदलायची असेल तर स्वतःची मनस्थिती बदला कारण की कसं असतं मुलींना फक्त एक असतं किंवा मुलांना मी एम पी एस सी करतोय मी युपीएससी करतोय आणि मी दहा दहा वर्ष अभ्यास करतोय मला सक्सेस भेटत नाही फक्त तुमच्या ध्येयावरती तुम्ही ठाम असलं पाहिजे मला हे मिळालंच पाहिजे ह्या गोष्टीवरती जर तुम्ही ठाम असाल तर तुम्ही नक्कीच सक्सेस होता माझी जर पार्श्वभूमी विचार केला तर मी दिवसभर काम करायचे आणि रात्रभर मी एमपीसीचा अभ्यास करायचे आणि आज मी खरंच सक्सेस झालेली आहे पण हे सक्सेस बघण्यासाठी आज माझे आई वडील इथे नाहीये फक्त एकच आहे जगामध्ये कितीही मोठे झाला तर मायेची थाप ठेवणारे फक्त आई आणि वडीलच असतात म्हणून मी फक्त एवढं सांगते जीवनामध्ये कितीही मोठे व्हा पण फक्त आपल्या आई वडिलांना कधी विसरू नका हे मी तुम्हाला याच्या माध्यमातून सांगू शकते आज आज पुणे येथील गरीब बाळगुणकर नाट्यगृहात भारतरत्न एपी रामदूळ कलाम राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला या सोहळ्यामध्ये मी चिंचडा येथील यादवराव सावंत मला आदर्श पत्रकार राष्ट्रीय पुरस्कार पुणे येथील महानगरपालिका साहेब आयुक्त वैशाली चव्हाण यांचे हस्ते प्रदान करण्यात आले माझ्या लेखणीतून गेल्या तीस वर्षापासून शिंकलाच नव्हे तर धुळे जिल्ह्यात विविध क्षेत्रातील सर्व स्तरावरून मी माझ्या लेखणीतून लेखन केले आहे त्या लेखणीचे दखल एडी फाउंडेशन पुणे यांनी घेतली आणि म्हणून मला आज सर्वोच्च पुरस्कार पुणे या ठिकाणी प्रदान झाला या पुरस्काराबद्दल मी व्यक्त करतो आपण पाहताय शिंदखेडा माझा टीव्ही न्यूज जे सत्य तीच बातमी